नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. मित्रांनो, कोणत्याही भागातला शेतकरी असो त्याच्याकडे काही ना काही जनावर असतात मित्रांनो, आणि या जनावरांच्या पावसाळ्यामध्ये सोयीसाठी आपण उन्हाळ्यातला चारा जपून ठेवतो. पण मित्रांनो, हा चारा कशा पद्धतीने जपून ठेवला पाहिजे जेणेकरून त्याला पावसाळ्यामध्ये देखील काहीच होणार नाही, त्याचं काही नुकसान होणार नाही आणि आपल्या जनावरांची व्यवस्थितपणे सोय होईल. कारण मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये जनावरांना हिरवा चारा खावा वाटतो आणि तेच पावसाळ्यामध्ये जनावरांना जनावरांना सुक्या चाऱ्याची गरज असते. म्हणजे हिरवा चारा खाऊन खाऊन ते सुद्धा बोर होऊन जातात मित्रांनो, कारण सगळीकडे हिरवं असतं आणि आपण त्यांना लगातार हिरवा चारा टाकत असतो. पण मित्रांनो, जर आपल्याकडे सुका चारा असेल, त्याची व्यवस्थितपणे सोय असेल तर आपण जनावरांना दररोज थोडं थोडं करून सुका चारा देऊ शकतो, जेणेकरून त्यांच्या गाय जर असेल तर दुधामध्ये सुद्धा फरक होतो, त्यांच्या त्या त्यांना खाण्यामध्ये सुद्धा एकदम गुळमट लागतो मित्रांनो. तर या चाऱ्याची मित्रांनो सोयीसाठी आपण आपल्याकडे एक बाबा बोलवले होते. म्हणजे मित्रांनो, आधी पप्पांनी रचून बघितला पण त्यांना काही जमला नाही. तर मित्रांनो, आपण एक गावातले अनुभवी बाबा बोलवले होते. त्या म्हातारे बाबांनी मित्रांनो एकदम उत्कृष्टपणे चाऱ्याची रचणूक केली आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला चारा रचण्याची मित्रांनो मित्रांनो जर व्यवस्थित माहिती नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, मी तुम्हाला पूर्ण डिटेल माहिती देणार आहे याच्यामध्ये आणि अगदी दोनच मिनिटांमध्ये देणार आहे मित्रांनो, तुमचा जास्त वेळ घेणार नाही. तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा मित्रांनो, आणि तुम्ही पण सुद्धा या चाऱ्याची सेम रचणूक करून आपल्या चाऱ्याला व्यवस्थितपणे मित्रांनो पावसाळ्यासाठी तयार करू शकता. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. चला तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर व्हिडिओमध्ये तुमच्यासमोर चाऱ्याची जी पाचुंदी रचलेली आहे मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्ही लक्षपूर्वक बघा. या ठिकाणी मित्रांनो सगळ्यात अगोदर आपल्याकडे जो जुना चारा आहे ज्याला जनावरं खात नाहीत त्या चाऱ्याचे आपल्याकडे त्या बाबांनी दोन थरं दिले आहेत. म्हणजे ते दोन थर यासाठी असते मित्रांनो की खालून त्याला काही उंदर वगैरे घुस वगैरे जरी लागली तरी ती इथपर्यंत येत नाही, खालच्या दोन थरातच ते ॲव्हरेज असते मित्रांनो. तर खाली त्यांनी त्या चाऱ्याची पूर्ण दोन तीन थरं दिले आहेत मित्रांनो, ज्याला जनावरं खात नाहीत. त्यानंतर मित्रांनो बघून ल लक्षपूर्वक बघा, आता हा जो चारा आहे मित्रांनो हा ज्वारीचा चारा आहे, पांढरा चारा. तर मित्रांनो आपल्याकडे अडीचशे तीनशे पेंडी होती, जास्त पेंडी नव्हती. त्यामुळे मित्रांनो त्यांनी काय केलं, खालचे चार ते पाच जे थर आहेत मित्रांनो त्याला अशी आडी उभी अशा प्रकारची पेंडी त्यांनी लावली मित्रांनो, आणि ती पेंडी रचत रचत त्यांनी पाच ते सहा थरावरती घेतली. त्यानंतर मित्रांनो तुम्ही इथं बघा, या ठिकाणी मित्रांनो जसं जसं त्यांच्या आपल्याकडं चारीची पेंडी त्यांनी कमी केली आणि इथून मित्रांनो त्यांनी त्रिकोणी आकारची पेंडी या ठिकाणी रचलेली आहे. तर मित्रांनो ही जी स्टेप आहे ही स्टेप तुम्ही व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे या ठिकाणी सुद्धा त्यांनी काय केलं, ही रचल्यानंतर या ठिकाणी त्यांनी तोच चारा वरती रचला ज्याला जनावर खात नाहीत. आपल्याकडे याला यो बाजरीचा चारा आहे मित्रांनो, जे आपण पावसाळ्यामध्ये बाजरीची पेरणी करत असतो. तर मित्रांनो दोन्ही साईडना बाजरीची पेंडी त्यांनी लावली, वरच्या साईडना आडवी त्यांनी उभी म्हणजे उभी पेंडी लावली मधात. मित्रांनो आता ही जी पद्धत आहे ही पद्धत तुमच्यासमोर आली आहे आणि तुम्हाला ही समजली असेल की ही पद्धत कशी काम करते. मित्रांनो आता पावसाळ्यामध्ये याच्यावरती आपण एक पानकापड टाकणार, ज्याला आपण ताडपत्री म्हणू शकतो किंवा पन्नी म्हणू शकतो, एक पन्नी टाकणार मित्रांनो, जेणेकरून पाऊस जरी आला तर दोन्ही साईडनं त्याचं पाणी खाली वगळून जाईल आणि आपल्या चाऱ्याला काहीच होणार नाही, आपला चारा व्यवस्थित राहील, व्यवस्थित त्याच्यामध्ये सांभाळून राहील. तर मित्रांनो हीच एक चांगली पद्धत आहे आपली चारा रचण्याची. तर मित्रांनो या व्यतिरिक्त काही नवीन पद्धती पण असतील, पण आपल्याकडे मित्रांनो आमच्या भागामध्ये हीच पद्धत सगळ्यात जास्त चालते आणि या पद्धतीमुळे मित्रांनो जनावरांसाठी चारा योग्य राहतो, तो ओला होत नाही आणि पावसाळ्यामध्ये चा त्या चाऱ्याला काही नुकसान पण होत नाही.
मित्रांनो अजून एक गोष्ट, हे बघा आपण ही जी बांधणी केली आहे मित्रांनो सध्यापुरती, कारण आता सध्या वारे कावदांचा टाईम असतो. एप्रिल मेच्या टायमाला मित्रांनो मोठे मोठे वाळवटी येतात, वारे येतात, तुफानी वारे असते आणि त्यामुळे मित्रांनो आपली चाऱ्याची पेंडी उडून जाऊ नये म्हणून आपण अशा पद्धतीने मित्रांनो त्याची बांधणूक केली आहे. हे बघा याच्यामध्ये छोटंसं लाकूड आपण असं दोन्ही बाजूंना याच्यामध्ये घातलं आहे मित्रांनो आणि हे दाबामुळे ते लाकूड एकदम जाम फिट होतं आणि आपण त्यालाच त्याची बांधणूक केली आहे मित्रांनो. तर चारी पण साईडनं आपण अशाच पद्धतीची बांधणूक केली आहे. या साईडनं सुद्धा तुम्ही बघून घ्या मित्रांनो, या साईडनं पण आपण सेम प्रोसेस केली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही चारा रचून त्याची व्यवस्थितपणे बांधणूक करून घ्या आणि जून जूनचा पहिला पाऊस पडण्याच्या अगोदर त्याच्यावरती एकदा ताडपत्री टाकून घ्या, म्हणजे तुमचा चारा भर पावसामध्ये सुद्धा व्यवस्थितरित्या तुमच्या जनावरांना तुम्हाला पुरवता येईल. चला मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो आणि अशाच प्रकारच्या जुगाडसाठी किंवा शेतीबद्दल विविध नियोजनासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून टाका. धन्यवाद.